नमस्कार, Peace Admirers ह्या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आजचा व्हिडिओ अगदी खास आहे, कारण ह्याच्यामध्ये मी एक स्पेशल अनुभव शेअर करणार आहे. आमच्या यूट्यूब चॅनलवर एक व्हिडिओ पब्लिश केला आहे, प्रज्ञा विवर्धन स्तोत्र. अनेकांनी ह्याचे अनुभव मला सांगितलेले आहेत, अगदी प्रॅक्टिकल अनुभव, त्यांचा प्रॅक्टिकल एक्सपिरियन्स शेअर केलेले आहेत. प्रज्ञा विवर्धन स्तोत्र हे विद्यार्थी वर्गासाठी अगदी एक वरदान आहे. तुम्हाला जर अभ्यासात प्रगती हवी असेल, तुमचे मार्क्स चांगले हवे असतील, सक्सेस हवं असेल, तर प्रज्ञा विवर्धन स्तोत्राचं नित्य नियमाने पठण करायचं. हा जो व्हिडिओ आहे ना आमच्या चॅनलवर, त्याला मॅक्झिमम व्ह्यूज आहेत. हो, मॅक्झिमम व्ह्यूज असलेला हा व्हिडिओ आमच्या चॅनलवर आहे. तर ह्या व्हिडिओवर एक कमेंट आलेला आणि तो कमेंट वाचून इतकं छान वाटलं. त्या कमेंटचा स्क्रीनशॉट पण मी शेअर करत आहे. तर एका मॅडमनी त्यांचा अनुभव शेअर केला आहे. तर त्या असं म्हणतात की ह्या प्रज्ञा विवर्धन स्तोत्राचं पठण त्यांनी प्रेग्नंट असताना केलं. म्हणजे नित्य नियमाने ते हे स्तोत्र म्हणत होत्या, वाचत होत्या, म्हणजे नित्य नियमात त्यांच्या पठणात हे स्तोत्र होतं आणि त्यांना मुलगी झाली आणि ती मुलगी अतिशय हुशार आहे. तर खरंच असे अनुभव ऐकले की खूप बरं वाटतं. ह्यापूर्वी आम्ही hanuman chalisaचा अनुभवही तुमच्याबरोबर शेअर केला आहे, त्याचीही लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर करेन. खरं सांगू, आपले जे हे स्तोत्र मंत्र जे आहेत ना, ते मिरॅक्युलस रिझल्ट देतात, खरंच मिरॅक्युलस रिझल्ट देतात. पण त्याच्यासाठी गरज आहे ती फक्त नित्य नियमाने त्या स्तोत्राचं पठण करण्याची आणि त्या देवावर दृढ विश्वासाची. बस या दोन गोष्टी जर असतील ना, तर तुमच्यासारखं सुखी ह्या जगात कोणीच नाही. तर जर तुम्ही आमच्या चॅनलवरचे Peace Admirers ह्या यूट्यूब चॅनलवरचे जर व्हिडिओ पाहत असाल, तुम्हालाही जर असे छान छान अनुभव येत असतील, तर प्लीज तुमचे अनुभव आमच्या कमेंट बॉक्समध्ये शेअर करा. आम्हालाही ते सर्वांशी शेअर करायला नक्की आवडेल. म्हणजे पूर्ण जगाला कळू दे की या स्तोत्र मंत्राची पॉवर काय आहे ते. तर अशा छान छान व्हिडिओसाठी आमचं हे जे चॅनल आहे Peace Admirers, ते फॉलो करा, म्हणजे काय सबस्क्राईब करा आणि हे जे व्हिडिओज आहेत ते इतरांना शेअर करायला पण विसरू नका. जो कोणी हा व्हिडिओ पाहत असतील त्या सर्व व्ह्युअर्सना मनापासून खूप खूप आभार.